College of Engineering Pune म्हणजेच C O E P, महाराष्ट्रातील टॉपचं इंजिनिअरिंग कॉलेज. जेवढे पण काही मुलं सी ई टी देतात त्यांचं एकच स्वप्न असतं की एकदा काही ह्या कॉलेजला ॲडमिशन झालं का लाईफ सेट. अशाच कॉलेजचा एक रिव्ह्यू व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी यश आणि स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा एक कॉलेजचा जनरल ओव्हरव्ह्यू घेऊ. तर हे कॉलेज सगळ्यात ओल्डेस्ट कॉलेज आहे. अठराशे चोपन्न साली या कॉलेजची स्थापना झाली. लोकेटेड असणार आहे शिवाजीनगर पुणे येथे. त्यानंतर ऑटोनॉमस कॉलेज आहे आणि कॉलेजचा इन्स्टिट्यूट कोड आहे सिक्स झिरो झिरो सिक्स. त्यानंतर कॉलेजचा मध्ये ब्रांच कोणत्या कोणत्या अवेलेबल आहे आणि इंटेक किती ते बघू. तर ह्यामध्ये ऐंशी टक्के सीट जे आहे ते सी ई टीने फिल केले जातात आणि वीस टक्के सीट जे आहे त्या गव्हर ऑल इंडिया कोटा म्हणजे जेई थ्रू सीट्स कव्हर केल्या जातात. यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये दीडशेचा इंटेक आहे. त्यानंतर सी एस सीचा तीनशेचा इंटेक आहे. ई एन टी सीसाठी दीडशेचा, इलेक्ट्रिकलसाठी दीडशेचा असणार आहे. त्यानंतर इन्स्ट् इन्स्ट्रुमेंटेशन आणि कंट्रोलसाठी साठचा इंटेक आहे. त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग सायन्स आणि इंजिनिअरिंगसाठी पंच्याहत्तरचा इंटेक या ठिकाणी आहे. त्यानंतर मेकॅनिकलसाठी दीडशेचा, त्यानंतर मेटलर्जीसाठी पंच्याहत्तरचा, त्यानंतर ए I am एलसाठी पंच्याहत्तरचा असणार आहे. असे काही इंटेक्स आणि ब्रांच या कॉलेजला अवेलेबल आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवलेला आहे. त्यावरती तुम्हाला जेवढे पण सी ई टीचे इम्पॉर्टंट अपडेट आहेत ते लवकरात लवकर तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत यावं यासाठी आपण हा व्हॉट्सअपचा ग्रुप बनवलेला आहे. लवकरात लवकर जा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा या ठिकाणी क्यू आर आहे, तो क्यू आरसुद्धा स्कॅन करून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्यानंतर कॉलेजची फी बघू. ओपनसाठी जी काय आहे ती एक लाख छप्पन हजार रुपये अशी फी लागणार आहे. त्यानंतर एस सी एस टीसाठी नऊ हजार रुपये. त्यानंतर V J N T, S B C, O B सीसाठी तुम्हाला ऐंशी हजार रुपये एवढी फी लागणार आहे. ई डब्ल्यू एससाठी किंवा ई बी सीसाठी तुम्हाला एक लाख सतरा हजार रुपये एवढी फी लागणार आहे. त्यानंतर टी एफ डब्ल्यू एसनी जर तुमचं ॲडमिशन झालं तर तुम्हाला ऐंशी हजार रुपये फी लागणार आहे. जर तुम्ही गर्ल्स असाल तर तुम्हाला ऐंशी हजाराची ऐंशी हजार रुपये एवढी फी लागणार आहे. त्यानंतर कॉलेजच्या प्लेसमेंट्स बघू. दोन हजार चोवीस चोवीस पंचवीसचा Placement रेकॉर्ड आहे. ऑफिशियल आपण कॉलेजच्या वेबसाईटवरून घेतलेला आहे. यामध्ये सी एस सीचं ॲव्हरेज पॅकेज मित्रांनो सतरा पॉईंट एकोणावीस एल पी एचं गेलेलं आहे आणि हायेस्ट पॅकेज बावन्न पॉईंट सत्तावन्न एल पी एचं गेलेलं आहे. त्यानंतर ई एन टी सीसाठी ॲव्हरेज पॅकेज बारा पॉईंट पंचावन्न एल पी एचं गेलेलं आहे आणि हायेस्ट बावन्न पॉईंट सत्तावन्नचं गेलेलं आहे. त्यानंतर इलेक्ट्रिकलसाठी दहा पॉईंट एकतीसचं ॲव्हरेज पॅकेज गेलेलं आहे आणि बावन्न पॉईंट सत्तावन्नचंच हायेस्ट पॅकेज गेलेलं आहे. इन्स्ट्रुमेंटेशनसाठी अकरा पॉईंट त्रेसष्टचं ॲव्हरेज पॅकेज गेलेलं आहे आणि त्याचबरोबर बावन्न पॉईंट सत्तावन्नचं हायेस्ट पॅकेज या ठिकाणी गेलेलं आहे. त्यानंतर मेकॅनिकलचं या ठिकाणी आठ पॉईंट एकोणतीसचं ॲव्हरेज पॅकेज गेलेलं आहे आणि एकवीस पॉईंट दहाचं हायेस्ट पॅकेज या ठिकाणी गेलेलं आहे. त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंगसाठी आठ पॉईंट शा एकोणसत्तरचं ॲव्हरेज पॅकेज गेलेलं आहे आणि एकवीस पॉईंट दहाचं हायेस्ट पॅकेज या ठिकाणी गेलेलं आहे. त्यानंतर मेटलर्जीमध्ये पाच पॉईंट पंच्याऐंशीचं ॲव्हरेज पॅकेज या ठिकाणी जातं आणि एकोणीस पॉईंट अठराचं हायेस्ट पॅकेज या ठिकाणी गेलेलं आहे. त्यानंतर सिव्हिलसाठी सात पॉईंट शहाऐंशीचं गेलेलं आहे ॲव्हरेज पॅकेज व त्याचबरोबर सेम हायेस्ट पॅकेज एकोणावीस पॉईंट अठरा गेलेलं आहे. त्यानंतर प्लॅनिंगसाठी पाच पॉईंट ऐंशीचं गेलेलं आहे ॲव्हरेज पॅकेज आणि हायेस्ट पॅकेज गेलेलं आहे तेरा पॉईंट अठ्ठ्याऐंशीचं. मित्रांनो, Placement बघायला गेलं तर एकदम गुड Placement आहे. महाराष्ट्रातील टॉपचं कॉलेज असल्यामुळे Placement पण खूप चांगले आहे. त्याचबरोबर कंपनीज किती व्हिजिट केला या ठिकाणी चोवीस पंचवीसमध्ये आपण हे पण बघू शकतो की दोनशे अठ्ठेचाळीस कंपन्यांनी व्हिजिट केलेलं आहे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये Placement साठी. त्यानंतर कॉलेजचे जे काही कट ऑफ्स आहे ते कट ऑफ्स बघू. तर ह्यामध्ये सिव्हिलसाठी कट ऑफ गेलेला आहे मागच्या वर्षी अठ्ठ्याण्णव पॉईंट सहाचा, त्याचबरोबर सी एससाठी गेलेला आहे नव्याण्णव पॉईंट सहाचा, त्यानंतर इलेक्ट्रिकलसाठी नव्याण्णव पॉईंट तीन, त्यानंतर ई एन टी सीसाठी नव्याण्णव पॉईंट पाच, इन्स्ट्रुमेंटसाठी नव्याण्णव पॉईंट तीनचा, मॅन्युफॅक्चरिंगसाठी नव्याण्णव गेलेला आहे, त्यानंतर मेकॅनिकलसाठी नव्याण्णव पॉईंट दोन, त्यानंतर मेटॅलर्जीसाठी अठ्ठ्याण्णव पॉईंट चार आणि ए आयसाठी नव्याण्णव पॉईंट सहा. जेवढा पण काही कट ऑफ आहे मित्रांनो हाय गेलेला आहे. हा जनरल कॅटेगरीचा कट ऑफ असणार आहे. तुमच्या तुमच्या कॅटेगरी वाईज कट ऑफ थोडा वेगळा असू शकतो. तर मित्रांनो, जेवढं पण आपण ओव्हरऑल बघितलं तर कॉलेज एकदम बेस्ट असणार आहे, Placement एकदम भारी आहे. त्याचबरोबर तुम्हाला अभ्यास पण चांगला करायला लागणार आहे जर तुम्हाला या कॉलेजला ॲडमिशन पाहिजे असेल तर. त्यानंतर thanks for watching. जर तुम्हाला असेच एक्झाम रिलेटेड अपडेट्स पाहिजे असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करून घ्या. धन्यवाद.